नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, target MPSC या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण 17 डिसेंबर 2020च्या चालू घडामोडी पाहत आहोत. ठीक आहे, व्हिडिओ चालू करण्याच्या अगोदर किंवा सेशन सुरू करण्याच्या अगोदर मी तुम्हाला 5 प्रश्न विचारणार आहे. त्या 5 प्रश्नाची उत्तरं तुम्हाला द्यायची आहेत. ठीक आहे, नाहीतर शेवटी पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला ते प्रश्नाची उत्तरं जरूर मिळून जातील. बोरिस जॉन्सन हे भारताच्या प्रजासत्ताक दिनी येणारे ब्रिटनचे कितवे पंतप्रधान आहेत, हा एक जायला प्रश्न. त्यानंतर माझगाव डॉक शिपबिल्डर्स या संस्थेची किंवा या शिपयार्डची स्थापना कधी झालेली आहे? मुंबई येथे ही संस्था आहे, त्या संस्थेची स्थापना कधी झालेली आहे? त्यानंतर आम्मा मिनी क्लिनिक ही कुठल्या राज्याने सुरू केलेली योजना आहे? आणि हिमालयीन सिरो, ठीक आहे, हिमालयीन सिरो हा प्राणी कुठल्या राज्यामध्ये आढळलेला आहे? या 4 प्रश्नांची उत्तरं तुम्हाला द्यायची आहेत. ठीक आहे मित्रो, तर आपण सुरू करूया. पहा, 17 डिसेंबर 2020च्या चालू घडामोडी आहेत त्या. बोरिस जॉन्सन यांनी भारताच्या प्रजासत्ताक दिनी येण्याचं आमंत्रण, निमंत्रण स्वीकारलेलं आहे. नोव्हेंबर 2020मध्ये मोदीजींनी त्यांना फोन करून प्रजासत्ताक दिनी येण्याचं निमंत्रण दिलेलं होतं, ते निमंत्रण त्यांनी स्वीकारलेलं आहे. 26 जानेवारी 2021 रोजी म्हणजे भारताच्या 70व्या प्रजासत्ताक दिनी ते त्या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून आणि भारताच्या राष्ट्रीय परेड दिनी किंवा परेडला ते त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. ठीक आहे, Boris Johnson. John Major हे ब्रिटनचे पंतप्रधान 1993 साली भारताच्या प्रजासत्ताक दिनाचे प्रमुख पाहुणे म्हणून आलेले होते, परेडमध्ये सहभागी झालेले होते 1993पासून. तेव्हापासून ब्रिटनचे कुठलेही प्रमुख पाहुणे किंवा कुठलेही पंतप्रधान भारताच्या प्रजासत्ताक दिनी आलेले नाही आहेत. ठीक आहे, 1993 नंतर आता 2021मध्ये बोरिस जॉन्सन हे या ठिकाणी प्रजासत्ताक दिनी प्रमुख पाहुणे म्हणून येत आहेत आणि परेडमध्ये सहभागी होत आहेत. ठीक आहे, जॉन्सन हे प्रजासत्ताक दिनी पाहुणे म्हणून येणारे ब्रिटनचे किंवा ब्रिटिशचे 6वे पंतप्रधान आहेत. तुम्हाला पहिल्या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं असणार आहे. 6वे पंतप्रधान आहे ब्रिटनचे ते 6वे पंतप्रधान आहेत. ठीक आहे, तर ब्रिटनचे पहिले पंतप्रधान जे की भारताच्या प्रजासत्ताक दिनी प्रमुख पाहुणे म्हणून आले होते ते होते आर्य बटलर. ठीक आहे, आर्य बटलर हे 1956 साली भारताच्या प्रजासत्ताक दिनी उपस्थित होते. 1950मध्ये पहिल्यांदा इंडोनेशियाचे राष्ट्रपती सुकार्नो हे भारताच्या प्रजासत्ताक दिनी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. पहिल्यांदा किंवा पहिली कुठल्या देशाची किंवा कुठली व्यक्ती जर भारताच्या प्रजासत्ताक दिनी उपस्थित होती असा तुम्हाला प्रश्न विचारला तर तुम्हाला सांगावं लागेल इंडोनेशियाचे राष्ट्रपती सुकार्नो हे त्या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. 2020मध्ये जेर बोल्सोनारो, ठीक आहे, जेर बोल्सोनारो हे ब्राझीलचे राष्ट्राध्यक्ष हे 2020च्या प्रजासत्ताक दिनाचे प्रमुख पाहुणे होते. तर 2019मध्ये सिरिल रामफोसा हे दक्षिण आफ्रिकेचे राष्ट्राध्यक्ष हे भारताच्या प्रजासत्ताक दिनाचे त्या ठिकाणी प्रमुख पाहुणे होते. तुम्हाला याच्यावर प्रश्न आला डिटेलमध्ये प्रमुख पाहुणे किंवा प्रजासत्ताक दिनाचे प्रमुख पाहुणे, तर याच्याविषयी काही गोष्टी, या गोष्टी तुम्हाला लक्षात राहणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे, तर त्यानंतर आपण पुढची न्यूज पाहूया. अंगारा A5 space rocket हे जे रॉकेट आहे ते रशियाने लॉन्च केलेलं आहे. रशियाने ते यशस्वीपणे प्रक्षेपित केलेलं आहे. 2014मध्ये पहिल्यांदा रशियाने हे rocket Angara A5 space rocket launch केलं होतं, मात्र ते अयशस्वी ठरलेलं होतं, ते सफल झालं नव्हतं. आणि मग यावर्षी किंवा 2020मध्ये 15 डिसेंबर 2020मध्ये हे रॉकेट त्यांनी लॉन्च केलेलं आहे, अंगारा A5 space rocket. ठीक आहे, रशियाविषयी जर आपण माहिती पाहिली तर पूर्व युरोप आणि उत्तर आशियामध्ये असलेला हा देश आहे. पूर्व युरोप, युरोपच्या पूर्व भागामध्ये आणि आशियाच्या उत्तर भागामध्ये असलेला हा रशिया देश आहे आणि म्हणून त्याला युरेशिया देखील म्हणतात, युरेशिया देखील म्हणतात रशियाला. ठीक आहे, म्हणजे युरोप आणि आशियाच्या काही आशिया खंडाच्या उत्तर भागामध्ये आणि युरोपच्या पूर्व भागामध्ये स्थित असलेला हा देश आहे. क्षेत्रफळाने आपल्याला माहीत आहे जगामध्ये सर्वात मोठा हा देश आहे रशिया. भारताचा क्षेत्रफळाच्या बाबत जगामध्ये कितवा क्रमांक लागतो हे तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. ठीक आहे, लोकसंख्येमध्ये बाबत जर पाहिलं तर रशिया हा जगामध्ये 9वा क्रमांक आहे. ठीक आहे, लोकसंख्येमध्ये पहिला क्रमांक चीनचा आहे आणि दुसरा क्रमांक भारताचा आहे. ठीक आहे, चीनचा प्रथम क्रमांक आणि दुसरा क्रमांक भारताचा आहे. त्यानंतर अध्यक्ष, रशियाचे सध्याचे अध्यक्ष आहेत व्लादिमीर पुतीन. व्लादिमीर पुतीन हे रशियाचे सध्याचे अध्यक्ष आहेत आणि त्या ठिकाणची रशियाची राजधानी आहे मॉस्को. ठीक आहे, त्यानंतर पुढची न्यूज आपण पाहूया. INS Himgiri, INS Himgiri या बोटीचं अनावरण चीफ ऑफ डिफेन्स स्टाफचे प्रमुख जनरल बिपिन रावत यांनी केलेलं आहे. यावेळी त्यांच्या पत्नी प्रथेप्रमाणे अशा प्रकारे एखाद्या बोटीचं अनावरण जर करायचं असेल तर अशी प्रथा आहे, अशी परंपरा आहे की त्या ठिकाणी त्यांच्या चीफ ऑफ डिफेन्स स्टाफच्या प्रमुख असतात जे, त्यांच्या पत्नी देखील त्या ठिकाणी उपस्थित असतात आणि म्हणून या ठिकाणी त्यांच्या पत्नी मधुलिका रावत या देखील उपस्थित होत्या. बिपिन रावत यांच्या पत्नी मधुलिका रावत, याच्यावर प्रश्न मागं आलेला आहे पहा. ठीक आहे, यावर प्रश्न आलेला आहे, त्यामुळे INS Himgiri आज याविषयी तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवा. हुगळी नदीत, ठीक आहे, हुगळी नदीत या बोटीचं अनावरण, या जहाजाचं अनावरण करण्यात आलेलं आहे हुगळी नदीमध्ये. आपल्याला माहीत आहे हुगळी नदी ही गंगा नदीची उपनदी आहे. ठीक आहे, ती एक वितरिका आहे, गंगा नदीची वितरिका आहे. प्रोजेक्ट 17A अंतर्गत एकूण 7 बोटी किंवा 7 जहाजं त्या ठिकाणी बनवण्यात येणार आहेत. त्यामधील हे एक INS Himgiri हे पहिलं जहाज त्या ठिकाणी तयार करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, तर हे जे जहाज आहे ते INS Himgiri हे जहाज त्या ठिकाणी Garden Reach Ship Builders and Engineers, ठीक आहे, GRSE म्हणजेच Garden Reach Ship Builders and Engineers या ठिकाणी कोलकाता या ठिकाणी ही संस्था आहे, या ठिकाणी हे जहाज तयार करण्यात आलेलं आहे. या सात जहाजांपैकी माझगाव डॉक शिप बिल्डर्स मुंबई येथे 4 जहाजं बनवण्यात येणार आहेत आणि Garden Reach Ship Builders and Engineers या ठिकाणी कोलकाता या ठिकाणी 3 जहाजं बनवण्यात येणार आहेत. या 3 जहाजापैकी पहिलं जहाज हिमगिरी, INS Himgiri हे जहाज त्या ठिकाणी त्या जहाजाचं अनावरण झालेलं आहे. ठीक आहे, त्यानंतर GRSE म्हणजेच Garden Reach Ship Builders Engineers या संस्थेची किंवा या शिप बिल्डर्सची स्थापना कोलकाता येथे 1884 साली झाली होती आणि हुगळी नदी किनारी ह्या एक खाजगी कंपनीमधून म्हणून त्या संस्थेची किंवा या शिप बिल्डर्सची स्थापना झाली होती आणि 1960मध्ये तिचं राष्ट्रीयकरण करण्यात आलेलं होतं किंवा करण्यात आलेलं आहे. माझगाव डॉक ही जी संस्था आहे, ही संस्था किंवा हे जे शिप बिल्डर्स आहे, हे शिप बिल्डर्स कुठं आहे तर मुंबई येथे आहे आणि त्याची स्थापना झालेली आहे 1934 साली. याच्यावर प्रश्न आलेला आहे म्हणून तुम्हाला हा प्रश्न मी विचारलेला होता. तुम्हाला दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर तुमच्या मिळालेलं असणार आहे. ठीक आहे, त्यानंतर अम्मा मिनी क्लिनिक, अम्मा मिनी क्लिनिक हे जे क्लिनिक आहे किंवा ही जी योजना आहे, ही योजना तमिळनाडू राज्य सरकारची योजना आहे. तामिळनाडू राज्य सरकारची ही योजना आहे. आपल्याला अम्मा म्हटलं की कर्नाटक किंवा आंध्र प्रदेश वाटतंय मग किंवा पश्चिम बंगाल वाटू शकते, पण नाही, अम्मा मिनी क्लिनिक ही जी योजना आहे ही तामिळनाडू राज्य सरकारची योजना आहे. सार्वजनिक आरोग्यांचा पायाभूत, ठीक आहे, सार्वजनिक आरोग्यांच्या पायाभूत सुविधांचा किंवा पायाभूत सुविधा मजबूत करण्यासाठीची ही अम्मा मिनी क्लिनिक ही योजना सुरू करण्यात आलेली आहे तामिळनाडू सरकारतर्फे. ठीक आहे, त्यानंतर पाचवा इंडिया वॉटर इम्पॅक्ट समिट, ठीक आहे, इंडिया वॉटर इम्पॅक्ट भारतीय पाणी किंवा जल प्रभाव समिती किंवा संमेलन 2020 हे जे संमेलन आहे ते व्हर्च्युअल पद्धतीने किंवा ऑनलाईन पद्धतीनं हे संमेलन घेण्यात आलेलं आहे. 5 दिवसीय हे संमेलन 10 ते 15 डिसेंबर दरम्यान आयोजित करण्यात आलं होतं.
केंद्रीय जलशक्ती मंत्रालयाअंतर्गत हे संमेलन आयोजित करण्यात आलेलं होतं. याचा उद्देश काय होता? तर जल संरक्षण, नदी पुनर्जीवित करणे. ठीक आहे, जल संरक्षण करणे आणि नदी पुनर्जीवित करण्यासाठीचं हे संमेलन, या उद्देशाने हे संमेलन दरवर्षी भरवण्यात येते. यावर्षी ते 5 दिवशी हे संमेलन घेण्यात आलेलं आहे. यावर्षीची थीम आहे अर्थगंगा नदी संरक्षण आणि विकास. अर्थगंगा नदी संरक्षण आणि विकास अशा प्रकारची 2020ची थीम आहे. ठीक आहे. ह्या ज्या कार्यक्रमाचे आयोजक होते ते होते राष्ट्रीय स्वच्छ गंगा मिशन. या मिशन अंतर्गत किंवा या मिशनने हा कार्यक्रम आयोजित केलेला होता. National Mission for Clean Ganga, NMCG, National Mission for Clean Ganga हे जे आहे, हे जे मिशन आहे ते 12 ऑगस्ट 2011 रोजी या मिशनची स्थापना किंवा या मिशनची नोंदणी 1860च्या सोसायटी ॲक्ट अंतर्गत करण्यात आलेली आहे 12 ऑगस्ट 2011 रोजी. त्यानंतर हिमालयीन सिरो, हिमालयीन सिरो याच्याविषयी देखील तुम्हाला प्रश्न विचारला होता. हिमालयीन सिरो जे आहे ते आपल्या शेळीसारखं किंवा गाईसारखं किंवा गाढवासारखं दिसणारा एक प्राणी आहे हिमालयीन सिरो, आणि तो हिमालयामध्ये दिसतो किंवा हिमालयामध्ये तो आढळतो. आत्ता भारतामध्ये पहिल्यांदाच हा जो प्राणी आहे, हिमालयीन सिरो जो प्राणी आहे तो हिमाचल प्रदेश राज्यामध्ये आढळलेला आहे. हिमाचल प्रदेशामधील स्पिती, ठीक आहे, स्पिती हे मोठं जिल्ह्याचं ठिकाण आहे आणि हर्लिंग ह्या गावामध्ये आणि त्या ठिकाणच्या रुपी भबा आणि चंबा वन्यजीव अभयारण्यामध्ये हा प्राणी हिमालयीन सिरो हा प्राणी आढळलेला आहे. ठीक आहे, त्याच्यामुळं आपल्याला हिमालयीन सिरो या प्राण्याबद्दल लक्षात ठेवायचं आहे की हा जो प्राणी आहे तो कुठे आढळला होता, तर हिमाचल प्रदेश राज्यामध्ये आढळलेला आहे. अतिशय उंचावर म्हणजे 2000 ते 4000 मीटर उंचावर हा प्राणी आढळतो आणि हिमाचल प्रदेशमधील रुपी भबा आणि चंबा वन्यजीव अभयारण्यामध्ये हा हिमालयीन सिरो आढळतो. भारतामध्ये जर सध्या पाहिलं आपण 2017च्या आकडेवारीनुसार 543 इतके वन्यजीव अभयारण्य आहेत. ठीक आहे, तर ह्या होत्या आजच्या चालू घडामोडी. Thank you.